झोन क्रमांक 1 अंतर्गत वार्ड क्रमांक 12 लोटा कर्जा वाड्यातील झवेरी मार्केट सफार येथील मूळ मालक मालकाधारक विठ्ठलदास झवेरी यांच्या नावे आजही नामांतरण केलेल्या नोंद आहे. त्याही मिळकत अरबाज खान यांना विकली आणि येथून भाडेकरू अब्दुल रफिक अब्दुल गफार यांना वेळोवेळी कर भरावा म्हणून नोटीस देण्यात आल्या होत्या, परंतु संबंधितांनी कर नाही भरला म्हणून शॉप नंबर 1 आणि 2 मालमत्ता सील करण्यात आली आहे. पथकाने सहाय्यक आयुक्त संजय सुरळकर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 26/3/2024 रोजी सकाळी सत्रात एकूण 5 दुकाने माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार व उपायुक्त अर्पणा थेटे यांच्या मार्गदर्शनाखाली सील केले. दुपार सत्रात या भागात मनपाचे वसुली कर्मचारी वसुली करताना सदर 5 दुकानांचे सील परस्पर तोडल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. याच दिवशी सायंकाळी पंचनामा केला असता सदर दुकान 5 अरबाज खान यांनी तोडले असल्याचे भाडेकरू संदीप कुशवाहा यांनी पथकाच्या निदर्शनास आणून दिले. दिनांक 27/6/2024 रोजी सकाळच्या सत्रात टास्क फोर्स पथकाने वरील 5 दुकाने सील केले. दिनांक 3/3/2024 रोजी माननीय प्रशासक महोदय यांनी मालमत्ता कर व पाणीपट्टी वसुली संदर्भात आढावा बैठक घेतली. माननीय उपायुक्त अर्पणा थेटे व सहाय्यक आयुक्त संजय सुरळकर यांनी बैठकीत सदरची 5 दुकाने परस्पर सील तोडल्याबाबत माननीय प्रशासक महोदय यांच्या निदर्शनास आणून दिले. याबाबत प्रशासक महोदयांनी आढावा घेतला असता संबंधितांनी अद्याप कर भरला नसल्याचे निदर्शनास आले. या अनुषंगाने माननीय प्रशासक यांनी अरबाज खान यांनी थकीत मालमत्ता कराचा भरणा केला नसल्याचे सदरील 5 दुकाने पुन्हा सील करण्यात यावी असे निर्देश दिले. यानुसार सदर दुकानांना सील करण्यात कारवाई करण्यात आली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.